पाहिजे, ते मानलं पाहिजे. जसं आपण म्हणतो ना, ही माझी आई आहे, आई आहे म्हणूनच आई म्हणतो. हा माझा बाबा आहे, हा माझा बाप आहे, बाप आहे म्हणूनच आपण बाप म्हणतो ना. तसं माझे संत महात्मे म्हटले, वेळोवेळी भक्ताला संकटातून वाचवला ना म्हणून तो माझा देव आहे. तो कोण आहे माझा? तो देव आहे. आणि त्यांना ही सृष्टी निर्माण केली म्हणून त्या देवाची महती कळली पाहिजे की नाही? जसं संसार कळतोय, कळतोय ना? वांग्याला वांग म्हणायचं, बटाट्याला बटाटाच म्हणायचं, कांद्याला कांदाच म्हणायचं, हे आपल्याला कळतंय. पण काही लोकांना देवाला देव म्हणावं हे सुद्धा कळत नाही. इतकी मोठी शोकांतिका आहे बघा. पण त्या देवाला तो भगवान परमात्मा स्वतः म्हणतात की अर्जुना, माझं स्मरण जो भक्त करतो ना त्याचं मी उदार ठेवत नाही. कारण हरिनामाची शेती जो करतो ना त्याला रोख पेमेंट असते, फुकट नाही ठेवत देव. इतर वेळेस इतर लोक आपले पैसे बुडवतील, पण माझ्या कबीरदासजी महाराजांनी सांगितलंय, तुम्ही शेती करता, ती गहू असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, मका असेल, घास असेल, ऊस असेल, काही का असेल ना, कोणतंही पीक, त्या पिकामध्ये आपल्याला फायदा होईलच असं नाही, त्या पिकाला बाजारभाव सापडेलच असं नाही. पण माझ्या कबीरदासजी महाराजांनी सांगितलं, जर तुम्ही हरिनामाची शेती केली तरी तुमचा लॉस होणार नाही. प्रमाण आहे त्यांचं. ते म्हटले शेती करायची हरिनामाची. मनवा मनवा खेती करो हरिनाम की, मनवा खेती करो हरिनाम की. पैसा न लागे, रुपया ना लागे, ना लागे कवडी दमडी. पैसा ना लागे, रुपया ना लागे, ना लागे कवडी दमडी. बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम. बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम. मनवा मनवा खेती करो हरिनाम की. कबीरदासजी महाराज म्हणतात, पैसा ना लागे, रुपया ना लागे, ना लागे कवडी दमडी. कवडी सुद्धा लागत नाही. आपण जसं एखाद्या माणसाला म्हणलं का पैसे का तुमच्याकडं असतील तर द्या, तो काय म्हणतो, माझ्या खिशात कवडी सुद्धा.
माझ्या खिशात कवडी सुद्धा नाही. म्हणजे याचाच अर्थ कवडीला सुद्धा मोल आहे ना? आहे. कवडीला सुद्धा मोल आहे, दगडाला सुद्धा मोल आहे. आपण तर माणसं आहोत, मग आपल्याला मोल असलं पाहिजे का नाही? मग आपल्याला जर मोल असावं किंवा वाटावं, लोकांना आपल्याबद्दल हेवा वाटावा असं जर आपल्याला वाटत असेल ना, तर नक्कीच आपण काय करावं? स्मरण मुक्त्वा कलेवरम, देवाला आठवा. यः प्रयाति स मद्भावं याति नास्त्यत्र संशयः. आपण जर बुडत असलो, कुणीतरी वाचवावं असं वाटतं. रामकृष्ण परमहंस यांनी काय केलं बघा, विंचू पाण्यामध्ये वाहून चालला होता, विंचू. पण म्हणतात ना, बुडत असणाऱ्याला जर हात दिला, कारण ते घाबरलेलं आहे, मरणाची भीती आहे, जगतो का मरतो का, ही जग बघतो का नाही, हा शेवटचाच माझी घटीका आहे का असं त्याला वाटतं. अशा परिस्थितीमध्ये जरी त्याला वाचवलं तर किती आनंद होत असेल, किती जीवात जीव होत असेल का नाही? अगदी त्याच पद्धतीनं भगवान परमात्मा म्हणतात, तुम्ही बुडत चाललेत या मृत्यू लोकामध्ये, पण जर तुम्हाला वाटत असेल.